संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सर्वच शैक्षणिक संस्थांमध्ये पारदर्शक शिक्षक भरती करण्याच्या उद्देशातून ज्या पोर्टलची निर्मिती करण्यात आली त्या पोर्टलला कुठेतरी डावलून शैक्षणिक संस्था जे शिक्षक भरती करत होत्या त्यावर चपराक बसवण्याच्या उद्देशातून माननीय न्यायालयाने म्हणजेच माननीय मुंबई उच्च न्यायालयाने अलीकडील दिलेला निर्णय म्हणजेच पवित्र पोर्टलचं पावित्र्य राखण्यास निश्चितच या ठिकाणी हातभार लागेल यात शंका नाही. परिस्थिती अशी आहे की पोर्टल हे दोन हजार सतरापासून चालू करण्यात आलं आणि असे असताना विविध स्वरूपाच्या खाजगी आणि सरकारी सर्वच शैक्षणिक संस्थांना आपले शिक्षक पदभरती करत असताना या पोर्टलला रिक्त जागा द्यायच्या असतात आणि त्यानंतर शासनाद्वारे ते ते शिक्षक त्या त्या शैक्षणिक संस्थेला तशा प्रकारचे पात्रतेनुसार पाठवले जात असतात. परंतु यामध्ये ह्या संपूर्ण नियमावली डावलून आपल्या स्तरावर काही शैक्षणिक संस्था हे शिक्षक भरती करतात आणि त्याला पोर्टल बंद असल्याचं कारण पुढे करून शिक्षणाधिकाऱ्याकडे तसे प्रस्ताव देतात आणि शिक्षणाधिकारी त्यांना मान्यता देतात. आणि जर शिक्षणाधिकाऱ्यांनी मान्यता दिली नाही तर सदर प्रकरण हे न्यायालयाकडे वर्ग केले जाते आणि शेवटी न्यायालयाच्या माध्यमातून त्याला परवानगी मिळाल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने म्हणजे बॅकडोअरने ही एंट्री होऊन तोच उमेदवार या ठिकाणी रेग्युलर सिस्टीममध्ये येतो. आता ही संपूर्ण प्रक्रिया जेव्हा न्यायालयाच्या लक्षात आली किंबहुना काही लोकांनी आणून दिली, त्यावर न्यायालयानेच हा अलीकडील जो काही निर्णय दिला हा अतिशय संयुक्तिक निर्णय मानावा लागेल. सदर प्रकरण हाताळत असताना माननीय न्यायालयासमोर दोन्ही प्रकारच्या पक्षकारांनी आपापली मते या ठिकाणी मांडली. त्यानुसार न्यायालयाने जे काही निरीक्षण नोंदवलं ते अतिशय या केसच्या संदर्भात महत्त्वाचं आहे आणि त्यानुसार बऱ्याच संस्थांनी आतापर्यंत जी काही पोर्टलची निर्मिती झाली तेव्हापासून एकही जागा पोर्टलला दिली नाही हे या ठिकाणी या केसच्या संदर्भात शासनाच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे तसं निरीक्षणसुद्धा न्यायालयाने या केसच्या संदर्भात नमूद केलेलं आहे. दुसरी गोष्ट, जे रोस्टर असते, जे आरक्षण असते, त्या आरक्षणाचे सुद्धा तंतोतंत पालन या ठिकाणी करण्यात येत नाही हे सुद्धा न्यायालयाच्या लक्षात आलेलं या ठिकाणी आपल्याला केसच्या संदर्भात दिसते. त्याचप्रमाणे राष्ट्रीय खपाच्या म्हणजेच मोठ्या प्रमाणात जे काही वृत्तपत्राचं खप असतो त्या अधिक सर्वाधिक खपाच्या वृत्तपत्रामध्ये ते जाहिराती दिल्या पाहिजे. अशा दोन प्रकारची वृत्तपत्र असली पाहिजे, मात्र असं होत नाही. कोणत्या तरी लोकल पेपरला जाहिरात देऊन हे पदभरतीबाबतचं प्रकरण या ठिकाणी चालवलं जाते असंही न्यायालयाने या ठिकाणी नो आपलं स्वतःचं मत नोंदवलेलं आहे.
सदर प्रकरणाबाबत राज्य सरकारला सुद्धा एक निर्देश देण्यात आले आहे की त्यांनी एक S O P या ठिकाणी तयार केली पाहिजे, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर सिस्टीम ही या ठिकाणी तयार केली पाहिजे, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या त्रुटी नसेल. हा राज्य सरकारला आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला दिलेल्या या निकालामध्ये शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने ही संपूर्ण भरती करत असताना परिपूर्ण पालन पोर्टलच्या माध्यमातून झाले पाहिजे शिक्षक भरतीबाबत, हा सुद्धा एक मोठा मुद्दा शासनाने सपोर्ट केलेला आपल्याला दिसतो. आता हे पाहत असताना सरकारचा दावा काय होता, तर पोर्टल शिक्षक भरतीसाठी अधिकृत आणि प्रणालीबद्ध असा एक प्लॅटफॉर्म आहे, ज्याच्या माध्यमातून त्या त्या शैक्षणिक संस्थेला आणि उमेदवारांना स्वतंत्र पद्धतीने लॉग इन I D दिला जात असतो. मात्र असे असताना काही शैक्षणिक संस्था या सिस्टीममध्ये, या प्रणालीमध्ये आपली पदे देत नाही, अशा प्रकारचा सरकारचा दावा या ठिकाणी होता आणि त्यामुळे न्यायालयाला ही गोष्ट मान्य झाल्यामुळे या प्रकरणाच्या माध्यमातून असे अनेक विचार या ठिकाणी न्यायालयाला पडले आणि त्या माध्यमातून त्या न्यायालयाने सदर प्रकरणाबाबत सरकारला स्पष्ट भूमिका घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. शिक्षक भरतीबाबत आणि पोर्टलच्या भूमिकेबाबत शासनाला स्पष्ट निर्देश देत असताना या ठिकाणी उल्लेख आलेला आपण पाहतोय. Therefore we direct the Principal Secretary, School Education and Sport Department, म्हणजेच प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यासाठी हा स्पष्ट आदेश आहे, to con to constitute a high level committee of at least तीन मेंबर, तीन सदस्यीय उच्चस्तरीय समितीचं गठन या ठिकाणी केलं जावं. ते गठन करत असताना कोणी गठन करायचं? शालेय शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांनी गठन करायचे आहे या समित्या. त्यामध्ये for each region division is must comprising of a senior most deputy director education from the particular region division as a chairman. आता काय असेल तर त्या त्या विभागातील उपसंचालक हे त्या समितीचे अध्यक्ष असतील आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक विभागासाठी एक समिती आयोजित केली जाईल, नियुक्त केली जाईल as the chairman and include such other officers from the education department now not below the rank of the education officer from the region. आणि त्या समितीमध्ये शिक्षणाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची नेमणूक त्या कमिटीमध्ये केली जावी. ही समिती त्रिस्तदी त्रिस्तरी त्रिसदस्यीय असावी, म्हणजे तीन सदस्याचा समावेश यामध्ये असला पाहिजे आणि त्यामध्ये education ऑफिसरपेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्यांचा समावेश असू नये असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी आपल्याला या ऑर्डरच्या माध्यमातून दिसतो. Such committees shall respect inspect educational institution societies management its. आता हे काय करेल कमिटी, तर त्या त्या विभागातील ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत त्या शैक्षणिक संस्था, त्यांचे व्यवस्थापन यांची व्यवस्थित पद्धतीने काय करेल, चौकशी करेल. In the respective region and submit to report to the principal secretary of the state department who shall invite appropriate remedial action against the erring institution save the except in case wherein wherein the High Court or in the Hon'ble Supreme Court has passed the order granting approvals. माननीय न्यायालय माननीय हायकोर्ट आणि माननीय सुप्रीम कोर्टाने वेळोवेळी दिलेल्या जे काही या संदर्भातील नियम असेल त्या नियमांचं पालन करून या ठिकाणी या संबंधित शैक्षणिक संस्थांच्या बाबतीत योग्य ती भूमिका घेण्याबाबत किंवा असे जे काही प्रकरणं जर उघडकीस आले असेल किंवा असे संबंधित प्रकरणं जे की पोर्टल बाहेरून पोर्टलला डावलून जर भरती होण्याची काही प्रकरणं झालेली असतील तर त्याबाबत योग्य ती भूमिका, योग्य ते निर्णय घेण्याचे अधिकार या समितीला असेल आणि त्याबाबतचं रिपोर्टिंग हे वरिष्ठ अधिकाऱ्यांना ही समिती सादर करेल. अशा प्रकारची ही समिती नेमणूक करण्याची जबाबदारी ही राज्य शासनाला देण्यात आलेली आपल्याला या ऑर्डरच्या माध्यमातून दिसते. त्यानंतर आपण पाहतोय पुढे, आता ही स आता ही झाली एक पद्धती. त्याच्यानंतर स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर ही या ठिकाणी सरकारला तयार करायची आहे या भरती संदर्भात. View the above and the following respect availability of the port portal recruitment port प्रणाली. आता ही पोर्टल प्रणाली भरतीसाठी उपलब्ध असली पाहिजे, येत्या एस ओ पीच्या माध्यमातून क्लिअर झालं पाहिजे, अशी एस ओ पी तयार करावी कोणी, शासनाने. त्यामध्ये availability of the log in I D for each management, प्रत्येक शैक्षणिक संस्थेला त्यांचा लॉग इन I D उपलब्ध करून द्यावा किंवा दिला जावा, अशा प्रकारची तरतूद त्या एस ओ पीमध्ये असली पाहिजे. त्याच्यानंतर रिएक्शन टाईम ऑफ सात working days for each education officer by deputy director, deputy director education, education inspector इत्यादी. आता जेव्हा अशा प्रकारचं संबंधित प्रकरण जेव्हा एखाद्या संस्थेने केलेलं असेल तर त्या प्रकरणाबाबतचा जो काही अप्रुव्हलचा फाईल आहे, हा फाईल जेव्हा education ऑफिसरकडे जातो त्यावेळेला सात दिवसामध्ये त्याबाबतचं उत्तर त्या संस्थेला देणं हे बंधनकारक असावं आणि त्यामध्ये education ऑफिसर असेल, शिक्षण डेप्युटी डायरेक्टर education असेल किंवा education इन्स्पेक्टर असेल, तर हे जे काही अधिकारी आहेत हे अधिकारी या ठिकाणी उत्तर देण्यासाठी सक्षम असेल किंवा त्यांना तसे अधिकार दिले जावे.
अशी तरतूद या S O पीमध्ये असावी. त्यानंतर continuously upload the names of the surplus teacher on the website on of each Zilla Parishad municipal corporation. आता सतत जे शिक्षक अतिरिक्त होत असतात अशा अतिरिक्त असणाऱ्या शिक्षकाची यादी ही पोर्टलला शो झाली पाहिजे. त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, यांची यादी शो झाल्यामुळे त्या अतिरिक्त शिक्षकाची संख्या ही या ठिकाणी निश्चितपणे माहिती होईल आणि त्याला त्या त्या ठिकाणी समायोजन करण्यासाठी त्या शैक्षणिक संस्थांना त्याचा पाठपुरावा करता येईल. अशा प्रकारचे या ठिकाणी एस ओ पीच्या माध्यमातून आपल्याला तरतूद करायची आहे असं न्यायालयाने सरकारला स्ट्रिक्ट आदेश दिलेले आहे. त्यानंतर strict compliance of the publication of advertisement in largely circumstances newspaper, one of which should be the regional language in terms of the G S. आता सहा दोन दोन हजार बारा आणि दहा सात दोन हजार बावीस या जी आरच्या नुसार काय करायचं आहे, तर ज्या शैक्षणिक संस्थांना आपली पदभरती करायची आहे त्यांनी मोठ्या खपाच्या वृत्तपत्रामध्ये ह्या जाहिराती दिल्या पाहिजे आणि हे जे न्यूजपेपर आहे ते रिजनल लँग्वेजमध्ये म्हणजे त्या स्थानिक लॅ भाषेमध्ये असले पाहिजेत आणि मोठ्या खपाच्या मोठ्या वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात आली पाहिजे. अशा प्रकारचा या ठिकाणी उल्लेख या जजमेंटच्या माध्यमातून मान्य न्यायालयाने केलेला आपल्याला दिसतो. सोबतच reservation roster shall be strictly followed and should be specifically mention the advertisement. आता जेव्हा रिझर्वेशन किंवा रोस्टरचा विषय येतो तेव्हा आरक्षण प्रणाली पूर्णपणे फॉलो झाली पाहिजे आणि त्याबाबतचा स्पष्ट उल्लेख त्या जाहिरातीमध्ये असला पाहिजे, असा सुद्धा उल आदेश या ठिकाणी या एस ओ पीच्या तयार करत असण्यामध्ये त्यामध्ये अंतर्भूत करावा असे मान्य न्यायालयाने या ठिकाणी सांगितलेले आहे. आणि अशा या फुलप्रूफ एस ओ पीमध्ये त्या संपूर्ण बाबी अंतर्भूत करून तशी एस ओ पी म्हणजे तशी नियमावली या ठिकाणी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर तयार केली जावी, एक शिस्तबद्ध पद्धतीने त्यामध्ये या संपूर्ण मुद्दे अंतर्भूत केले जावे. आणि ह्या निकाल लागल्यापासून म्हणजे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून आगामी सहा महिन्यापर्यंत म्हणजे पंधरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत याबाबत संपूर्ण कारवाई या एस ओ पीबाबत झाली पाहिजे आणि तेवीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत ते एस ओ पीबाबतची माहिती माननीय कोर्टासमोर आली पाहिजे असा आदेशसुद्धा या ठिकाणी या स्टेटमेंटच्या माध्यमातून देण्यात आलेला माननीय उच्च न्यायालयाचा आपण या ठिकाणी पाहतोय. आणि या ठिकाणी हे पाहत असताना आपल्याला थोडक्यात एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे सरकारला जे काही निर्णय या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाने दिलेले आहेत त्यामध्ये पोर्टल बंदचे कारण दाखवून आउटडोअर भरतीची फाईल education ऑफिसरकडे आल्यास सात दिवसात रिप्लाय दिला जावा संबंधित अधिकाऱ्यांकडून. ही पहिली S O P S O पीमधला point असेल. त्यानंतर अतिरिक्त शिक्षकाची माहिती वरचेवर झेड पी पोर्टलवर अपलोड अपलोड होईल म्हणजेच शो होईल.
त्यासोबतच आरक्षण धोरणाचे तंतोतंत पालन केले जाईल आणि त्याची जाहिरातीमध्ये तशा प्रकारची नोंद केली जाईल. सहा महिन्यात S O P तयार करून तसा अहवाल मान्य कोर्टाकडे जाईल आणि सोबतच त्रिस्तरीय विभागवार समित्या स्थापन करून ज्या काही अशा प्रकारच्या घटना असते त्याबाबतच्या चौकशा करण्याचे अधिकार त्या चौकशा समितीला दिले जावे, असाही या ठिकाणी आदेश या मान्य न्यायालयाने दिलेला आहे S O P संदर्भात. म्हणजे ही S O P आता तयार होऊन त्याबाबत एक चांगली दिशा निश्चितपणाने पोर्टल भरतीला आल्याशिवाय राहणार नाही, ही आता आगामी काळामध्ये आपल्याला दिसेलच.